नमस्कार, Vaishalis Recipeमध्ये आज आपण ओल्या नारळाची पुरी करणार आहोत. यामध्ये भरपूर ओलं खोबरं असल्यामुळे खायला खूप टेस्टी लागते आणि शिवाय मोजक्याच साहित्यात झटपट तयार होते. तर लगेच आता यासाठी काय काय साहित्य लागेल ते आपण पाहूया. ही पुरी करण्यासाठी इथे मी 1 वाटी किसलेलं ओलं खोबरं घेतलं आहे. तर हे 1 वाटी गच्च भरून मी ओलं खोबरं घेतलंय. याशिवाय कोथिंबीर, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, 1 टीस्पून जिरे, 4 ते 5 हिरव्या मिरच्या आणि अर्धा इंच आलं घेतलं आहे. एका मिक्सरच्या भांड्यात आता हे ओलं खोबरं घालायचं आहे, कोथिंबीर, या लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहेत आणि आलं घालायचं आहे, जिरे. आता यामध्ये थोडंसं पाणी घालूया. तर मी अगदी 2 टेबलस्पूनच यामध्ये पाणी घातलंय. गरजे इतकंच पाणी यामध्ये घालायचं आहे, जास्त पाणी घालायचं नाही. चवीपुरतं मीठ घालून आता हे आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. तर आपण जशी खोबऱ्याची चटणी बनवतो तसंच हे मिक्सरमधून छान बारीक करून घ्यायचं आहे. तर आता इथे मी हे वाटण तयार करून घेतलं आहे. छान असं खोबऱ्याच्या चटणीसारखं झालेलं आहे. तर हे आपण एका भांड्यात काढूया आणि वाटण काढून घेतल्यानंतर यामध्ये आता तांदूळाचं पीठ घालायचं आहे. तर हे मी 1 वाटी तांदूळाचं पीठ घेतलं आहे. तर सुरुवातीला आपण अर्धी वाटीच यामध्ये हे पीठ घालूया आणि लागेल तसं नंतर घालायचं आहे. तांदूळाचं पीठ बाजारात रेडीमेडसुद्धा मिळतं, पण मी हे पीठ घरी तयार केलेलं आहे. तर आता मी यामध्ये अर्धी वाटी तांदूळाचं पीठ घातलं आहे आणि हे आता मिक्स करून घेऊया आणि लागेल तसं नंतर पीठ घालायचं आहे. आणखी याला पीठ लागणार आहे, तर आपण उरलेलं हे अर्धी वाटी पीठ पण यामध्ये घालूया. तर एकूण यासाठी आपण 1 वाटी पीठ वापरलं आहे. मिक्सरमधून तुम्ही खोबऱ्याचं वाटण तयार करताना त्यामध्ये किती पाणी घातलं त्यानुसार पीठ लागणार आहे. तर शक्यतो पाणी कमीच घाला, म्हणजे मग पीठ कमी लागतं आणि मग खोबऱ्याची चव या पुरीमध्ये जास्त छान लागते. यामध्ये आवडीनुसार तुम्ही हिंग, तीळ, धणेपूड किंवा ओवासुद्धा घालू शकता. मी घातलेलं नाही कारण खोबऱ्याची चव यामध्ये जास्त छान लागते. तर आता मला यासाठी पाण्याची अजिबात गरज नाही, एवढ्या मिश्रणातच हे पीठ छान भिजून झालं आहे. तर शेवटी छोटा 1 चमचा तेल घालायचं आहे आणि हे पीठ परत एकदा छान एकजीव करून घ्यायचं आहे. 1 मिनिटासाठी मळून घ्यायचं आहे.
आणि याचे आता पाहिजे त्या आकाराचे गोळे करून घ्यायचेत. तर हातावर असं गोल गोल फिरून गोळा करून घ्यायचा आहे, छान मळून घ्यायचा आहे. एक गोळा काढून बाकीच्या पिठावर झाकण ठेवायचं आहे. आता इथे मी आपली प्लास्टिकची पिशवी असती त्याला गोल आकारात कट करून घेतलंय. यावरून आपण थोडंसं तेल लावूया. तर तेल सुरुवातीलाच लावायचं आहे, नंतर लावायची गरज नाही. आणि आता यावर हा तयार गोळा ठेवायचा आहे आणि वरून पण आपण प्लास्टिक ठेवूया आणि एका प्लेटने हे असं दाबून घ्यायचंय. असं गोल आकारात ही थोडी प्लेट फिरवायची आहे, म्हणजे व्यवस्थित पुरी तयार होते. तर तुम्ही पाहू शकता एकदम अशी मस्त पुरी तयार झाली आहे. थोडेसे क्रॅक्स तुम्हाला वाटले तर असे जोडून घ्यायचे. लाटून घेण्यापेक्षा या पुऱ्या खूप झटपट तयार होतात. तर इथे अशी ही पुरी तयार झाली आहे. तर आणखी अशाच बनवून घ्यायच्या आहेत. हाताने थोडंसं दाबून घ्यायचं आणि मग या प्लेटला थोडं गोल फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे अगदी पटापट पुऱ्या तयार होतात. तर आणखी एक आपण बनवून घेऊया. लाटून घेण्यापेक्षा ही पद्धत खूप सोपी आहे. तर इथे मी आता अशा 4 ते 5 पुऱ्या तयार करून घेतल्या आहेत. तर या आपण तळून घेऊया. तेल पण गरम करायला ठेवलं होतं, तर एक गोळा घालून बघायचं आहे. यासाठी तेल चांगलं गरम करून घ्यायचं. नेहमी कुठलीही पुरी तळताना तेल छान गरम असलं म्हणजे पुऱ्या छान फुगतात. आता यामध्ये अलगद हाताने पुरी सोडायची आहे आणि गॅसची फ्लेम आता मोठी करून यावरून झाऱ्याने असं तेल सोडायचं आहे, म्हणजे पुऱ्या छान फुगतात. तर तुम्ही पाहू शकता ही पुरी एकदम छान फुगली आहे. आता गॅस कमी करायचा आहे आणि या पुरीला पलटून घ्यायचं आहे आणि दोन्ही बाजूने व्यवस्थित तळून घ्यायची आहे. या पुऱ्या खूप झटपट तळल्या जातात. तर आता ही झाली आहे, आपण काढून घेऊया. अशाच प्रकारे आता बाकीच्या पण तळून घ्यायच्या आहेत. नेहमी पुरी सोडल्यावर गॅसची फ्लेम मोठी करायची आणि झाऱ्याने त्यावर असं तेल सोडायचं, म्हणजे पुऱ्या छान फुगतात. तर हे लक्षात ठेवायचं आहे. आणि एक पुरी फुगल्यानंतर तुम्ही दुसरी पण यामध्ये सोडू शकता. ती पुरी थोडी बाजूला करून दुसऱ्या पुरीवर असं झाऱ्याने तेल सोडायचं आहे. आपण घेतलेल्या साहित्यामध्ये 15 ते 16 पुऱ्या तयार होतात. तर इथे मी काही पुऱ्या तळून घेतल्या आहेत, एकदम मस्त झाल्या आहेत, रंग पण खूप छान आलाय आणि तुम्ही पाहू शकता किती मस्त फुगली आहे ही पुरी ते.
चवीला पण एकदम छान लागतात. खोबऱ्याची चव यामध्ये खूप वेगळी अशी लागते, तर जरूर करून पहा आणि अजिबात तेलकट होत नाहीत. तर आता आपण ही एक तोडून पाहूया. रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून सांगायला विसरू नका आणि थोडी जरी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर पण जरूर करा. पुन्हा भेटणार आहोत अशाच एका रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.